नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे अराऊंड दहा वगैरे वाजलेत. तर आज जरा ओढ्यावर जायचं आहे. आज पम्या आला आहे मुंबईतून, तर मांडव वगैरे बघताय. आता लग्नाची तयारी सुरू झाली आहे. पम्याचं घर, पम्या म्हणजे गंग्या आणि पम्याचं घर, सुन्या काकीचं. तर हक्काचं घर आपलं. आणि इकडे हा सगळा बगीचा आणि यावरती तात्याने मांडव घातला आहे आता लग्नासाठी. आता कसं आहे, लग्नाच्या अगोदर सोबणं पाडणं झालं, तांदूळ साफ करणं झालं, बरीच काही कामं असतात. आजकाल मंडपवाले काय करतात, हा मांडव काढायला होतील, त्यांचा सेपरेट असतो, ते वेगळं असतं, ते करतील तेव्हा करतील, पण आता पुरतं हे जरा केलेलं आहे. तर आज मंडळी आपण जरा चाललेलं आहे ओढ्यावर. ओढ्यावर बघूया मासे वगैरे मिळतात का. गावाकडे कसं आहे, उपसून मासे पकडण्याची एक पद्धत आहे. चढण्याच्या वेळेला चढण्याचे मासे, नंतर मग उतरण्याचे मासे, मग उपसण्याचे मासे, कधी कधी कामेरे घेऊन मासे असतात, असं बरंच काय काय पद्धती आहेत. तर त्यातलंच आज जरा ढव, आता कसं पाणी कमी कमी होत चाललं, तर ढव उपसून मासे पकडायची पण एक वेगळीच मजा असते. तर ओढ्यावर जायचं आहे, ओढ्यावरून मासे पकडून आणूयात जरा, बघूया किती मासे मिळतात. माशाचं प्रमाण जरा कमी आहे यावर्षी, माहिती नाही का, पण ओढ्याला मासे नाही आहेत, दरवर्षीप्रमाणे दिसत नाही आहेत, तरी पण प्रयत्न करूयात. चला मंडळी, पोरापोरांनी मिळून आज प्लॅन केलेला आहे, जाऊया जरा माशाला. तर माशाला जायचं म्हटलं की असे घमेले विमेले हवेत.
हे काय भोंबाडे आहे काय रे?
हे बघा, हां कुठं आहे?
भोंबाडे आहे.
हो, बोमाडे आली. कशी कशी आली? हे बघ, ही रताई खाण्याची आहेत आपल्याला होळीत ना, काय भेटेल ते भेटेल. आणि इकडे
घरी घरी होते.
भाजीच्या इथे वारूळ आलंय. मुंग्या कुठं पण काय पण करतात रे. चांगली भाजी आहे, भाजीच्या इथे येऊन थांबल्यात त्या, राखणीला थांबल्या आहेत. होय, राखणीला येऊन थांबल्यात त्या मुंग्या. ही काकीची कोथिंबीर आहे बघ, ताजी कोथिंबीर, काकीची कोथिंबीर.
अच्छा, ते हे कुठे?
अरे मुळा येड्या, मुळा आहे.
हा
हा बघ,
काढतोस मग तिकडे पाणीच नाही घातलं. अरे
एक नंबर खायला होय. चला जाता जाता एक मुळा पण घेतलेला आहे, तर खाऊया तिकडे भाकरीसोबत खाऊया. कुठे गेला होता?
कोणत्या
कशाला?
सात दिवस पोहायला या सात सात दिवस नाही गणपती आला होते.
पाच दिवस रेग्युलर?
हा रेग्युलर.
काय म्हणतोस,
अकरा वाजले की निघाले.
रोज दुपारी जेवायला घरात?
हा दुपारी जेवायला घरा
आज मुंबईतनं खास माणूस बोलवलेला आहे.
माझ्यासाठी.
हां हां, कवाल्टा एकदम चकाचक केलेला आहे रे. कवाल्टा मोकळा केली नाही. आकूर बिकूर चांगली भेटतील यावर्षी.
अरे आकूर तशी खाल्ले मी, खाल्ले आकूर.
हां कधी काय बोलतो का बोलतो?
मम्मी आणला ना ते म्हणजे जास्त नाही ते का बोलतो पासा होते.
हां
होय.
भारीच. आमच्या नशिबात अजून आकूरची भाजी नाही आहे. चला मंडळी, आलेला आहे वाघदऱ्यावर. वाघदरा पार्टीची वाट बघतोय. पातेरा भरपूर झालाय रे, सगळा पातेराच दिसतोय. पूल वाहून गेला. कॉन्ट्रॅक्टर प्रमोद होता, बनवला ना त्याने. तर इथे हे प्यायचं पाणी समोर दिसतंय ते, आणि तिकडे जे आहे ते पाणी गुरांना वगैरे किंवा रानटी प्राण्यांना किंवा कपडे धुवायला वगैरे येतात तेव्हा तिकडचं पाणी वापरतात. तर असं हे आपलं खास वाघदऱ्याचं ठिकाण. इथे आल्यावर कसं पाणी प्यायलात ना जाम भारी वाटतं. थोडं पाणी पिऊया मग पुढे जाऊया. नाही
का बोलतो?
का बोलतो? एक नंबर. कसा दिलात कसा दिलात?
हे घ्या वीस रुपया, तुमच्यासाठी पंधराला चालेल. घ्या घ्या पंधरा रुपये.
पंधराला द्या बरं,
पैसे द्या
देतो. कमवून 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 देतो.
द्या द्या लवकर पुढे गिऱ्हाईक काय असं नाही, कमा कमा काही दे का, कमा कमा के काय. चला पाणी पिया आणि वाटेला लागा.
ओरिजिनल एकदम.
असं थांबलोय की आपण खालून काय मासे घेऊनच आलोय.
होय. चला मंडळी, आता वाघदऱ्याचा स्टॉप झालेला आहे, पुढे जाऊया आणि पटापट खाली ओढ्यावर जाऊन मासे उपसून घेऊया जरा. आज बघूया किती मासे मिळत आहेत. ऊन कसं आहे, दुपारचं भरपूर लागतं, वाढतच जातं. कलमं लागलेत हे बघा. गावाकडे कसं कलमांना काजूला वगैरे कोणी हात लावत नाही मालकाशिवाय. हे बघा, त्यामुळं गावाकडे अशी बागा ज्या आहेत या सगळ्या जसे तशा असतात. गावाकडे काही रूल आहेत, म्हणजे रायवली आंबा आपण काढू शकतो बऱ्यापैकी, तो पण काही काही कुडलेले असतात, कुडलेले आंबे नाही काढतायत. आणि कुडलेले म्हणजे काटेरे वगैरे लावलेले असतं मुद्यामध्ये, मग समजायचं तो आंबा काहीतरी कारणास्तव ठेवलेला आहे, मग तो आंबा कुठं ते देणार असतील किंवा काय करणार असतील. बाकी रायवली आंब्याला असं काही मोठं अडवणूक कोण करत नाही. पण हापूस आंबा आणि काजू वगैरे जर तुम्ही काढताना कोणी पाहिलं तर गावच्या पातळीवरती मग न्यायनिवाडा होतो, काहीतरी दंड लागतो. त्यामुळं त्या गोष्टी प्रत्येकजण टाळतात. हापूस आंबा वगैरे कोण काढत नाही. पडलेला आंबा खाऊ शकतो आपण, पण झाडावरचा आंबा काढायचा नाही, असा रूल आहे. अशा रीतीने मंडळी आपण आलेलो आहे ओढ्यावर. तर हां, कोण गेला?
दगडीकडे डोकरी आहे.
कोण गेला? होय. तर या ठिकाणी आपल्याला आता मासे उपसायचे आहेत. पाम्याचं निरीक्षण चालू आहे. मासा दिसतोय का पाम्या? काय रे, काय दिसत नाही बा इकडं? हां, ॲक्च्युली सकाळची न्याहारी बाकी होती, तर पम्या काय खाऊन आलाय. तू खाल्लं ना तू पण? ओके. तर बंटी आणि मी आता बसलो आहे न्याहारीला.
नाही रे, संपले
तोपर्यंत इकडे कुठला घेऊया?
संपले.
हा घेऊया छोटावाला, हा पट्टा.
हे घेऊया सर्व.
एक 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 पट्टा काढूया, म्हणजे कसं जे काय मिळतील ते मिळतील. एक ह्याच्यात पकडला नाही म्हणतो का, दिसत तर नाही मला. हो
हा का डॉल्फिन?
काय?
हा डॉल्फिन आहे बघ.
हां हां, केवढा मोठा तो. चला या मंडळी न्याहारी करायला या. आज तांदळाची भाकरी, जवळा आहे, इकडे दारची भाजी आहे, फ्राय भात सगळं आहे. आणि आज जरा निसर्ग पण मस्त आहे आजूबाजूला. प्राची पण आले खास मुंबईतून, प्राची आणि पम्या. जेवण झालं आहे, तो पण इकडे पम्याने सुरुवात केली आहे काहीतरी. त्या दगड्या बाजूला करतो पम्या.
बाजूने पहिले पाणी थांबवा, मग दगड हलवा.
कुठं गो? इथं
हो पाणी यायचं बंद कर. तिथं कुठं
मग
या इथं इथं इथं
तोंडावर बंद कर ना, काय पण करत बसतो.
इथं लय लागल, तिथं कमी लागल.
मग लाय लयच करायचं आहे, पाणी साठलं पाहिजे.
नाही,
माती बघ केवढीशी आहे.
आणायला सांगतो तर ऐकतोय.
हाय ती आणतो ना घेतली.
त्याच्यात बघ दोन चार मग
आत्ता मासे मिळायला थोडे थोडे सुरुवात झाले. हा डोकरू, हा डोकरू मासा आणि हा मळू. हा बघा. तर एक हे छोटंसं डबकं होतं नाही, एकच होला
नाही रे उमे,
काठी टाक तिथे, घेऊ तिथं.
नाही नाही बोलत ऐकत नाही, समजत नाही.
बघा. आता पम्या काढेल तिकडून. जरासे मासे पकडलेले आहेत आणि मुळा खातोय. काकीच्या इथून मुळा आणलेला, मस्त मुळे आहेत बघा. येड्या हे पाणी आहे ना सगळ्यात शुद्ध पाणी. आपण जे बिसलेरी बिसलेरी पण पितो ना ते सगळं केमिकल रे.
साफ करून ठेव जरा उपसून. खाली पाणी नसतं तर इथंच यायला लागेल आपल्याला.
हम्म.
आहे प्यायचं पाणी.
पाखरांचा आवाज बघ किती येतोय. वरती कवडे ओरडत आहेत. या बाजूला इकडे चिवचिवाट आहे.
चला मंडळी, दोन तीन ढव उपसलेले पण काही छोटे छोटेच डबकी होती, तर त्याच्यामध्ये थोडेफार मासे मिळालेत. एक तळ झाकला आहे, म्हणजे एकाला एकापुरते आहेत मासे, तेवढे मासे मिळालेत. ॲक्च्युली पाणी भरपूर आहे आणि पम्या पण म्हणाला की जाऊया, कारण पम्या मुंबईतून खास आलेला होता एक दोन दिवसासाठी. तर आम्ही कामामध्ये रोज तसं पण बिझी असतो काही ना काहीतरी, तर तर आज जरा सुट्टी घेतलेली आणि त्याच्यानंतर आलेलं, पण काम काय एवढं काही खास झालेलं नाही, पण मजा आली.
सुट्टी करून आलो या.
कसं जंगलात येऊन असं ओढ्यावरती वगैरे मासे वगैरे उपसतो ना तेव्हा जरा मजाच येते. तर आता काही जास्त वेळ थांबत नाही आहे. मगाशी भाकरी खाल्लेली तर भूक तर आता काय थोडी लागले, तर घरी जाऊन जेवेन, पण आता परतीचा प्रवास चालू करूया. चला मंडळी, सगळी घमेलं टोपं घेऊन आता निघालेलं आहे घरच्या रस्त्याला. मासे एवढे काय मिळाले नाहीत, कारण अजून पण पाण्याचं जे काय प्रवाह आहे तो भरपूर आहे आणि मासे कमीच आहेत, म्हणजे एवढे नाही आहेत तेवढ्या प्रमाणात पाहिजेत तसे. तर तरीसुद्धा थोडेफार मासे पकडलेले आहेत आणि आता निघालेलो आहे परतीच्या प्रवासाला. ऊन पण वाढत चाललं आहे, भूक पण आता लागणार आहे जोरात.
नाही लावायचं आहे, लावायचं मध्ये
हां,
आणि पोचल काय
तर चला आता निघूया घराकडे. या ठिकाणी म्हणजे जाता जाता एक गोष्ट दाखवते, त्याची फळ असतं ते, हे बघा, हे दिसतंय का, आमच्याकडे याला कोळे म्हणतात, काही काही ठिकाणी खाज खुजली म्हणतात. ह्याची जी वरची कसू आहेत ना ही, ती जर तुम्हाला लागली कुठे अंगाला, मग त्या अंगाचे लागले म्हणून समजा. <laughs> खूप बेकार असतात, खाज भरपूर येते. तर जंगलात एकदा तुम्ही डिसेंबर ते मे महिना या महिन्यात कधी कधी जंगलामध्ये वगैरे फिरत असाल तर या खाज खुजली कोल्यांपासून जरा सावध राहा. हे बघा भरपूर आहे तिथं, मला वाटतं इथे एखादी जाळ होती असेल, याची वेल असते, त्याचे झाड नसतं, ते वेळीला लागतात ते. तर इथली जेव्हा साफसफाई वगैरे केली ना बागेतली, तेव्हा ते पडले असणार सर्व. परत जाता जाता मंडळी एक स्टॉप घेतलेला आहे वाघदरे या ठिकाणी, मस्त वाटतंय. हे ॲक्च्युली पायरीचं झाड, वड पिंपळ कसं असतं त्या पद्धतीने ते पायरीचं झाड असतं.
हे काय आवाज
आणि बंटी परेशान झाला आहे वजनामुळं, पण तो पाणी पण भरून आणला नाही त्यांना.
डब्बा
आम्ही सांगतोय वाघदऱ्यावर पाणी आहे, तरी पाणी दोन बॉटल भरून आणला नाही.
हे पाणी
असा एखादा पोरगा असावा जेणेकरून कसं इमर्जन्सीमध्ये पाणी लागलं तर ते पिऊ शकतो आपण.
बघ, हे घरचं पाणी. हा मग थकलो मी.
आता आम्ही पण ह्यातलंच पाणी पिणार आहे, फक्त पम्या इकडे खाली गेला आहे पाणी पियाला. मस्त वाटलं, एक नंबर ना. काय बॉटल तरी न्यायची, पिणारच कशान यालास.
इकडे इथं पल्ली पडते.
ओके, थोडा वेळ बसू आणि मग निघूया. ऊन भरपूर आहे त्यामुळं मग जरा आराम करत जावं लागतं आहे. त्याच्यामध्ये सोबत प्राची पण आहे. एकदम लोड दिला तर परत येणारच नाही मामाकडे, म्हणेल नाही जायचं.
आता ते येईल, तिला माहिती आहे, आता समजलं.
हां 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 आता झोपेल घरी जाऊन, आराम करेल. तर मंडळी घरी जाता जाता तुम्हाला एक झाड दाखवतो. हे लांब पानाचं झाड बघताय ना, याला धावसड म्हणतात. धावसडीचा फायदा काय माहीत आहे का? जर तुम्हाला कधी म्हणजे अशी कधी अडकला असाल कुठे, जर पाण्याची किंवा अशी तहान वगैरे लागली असेल, पाणी वगैरे नसेल, तर हे जे फूल आहे ना, हे बघा, हे दिसतंय का, त्याच्यामध्ये ॲक्च्युली मध असते, तर ती मध आपण पिऊ शकतो. मस्त गोड गोड लागते. एवढं काय तुम्हाला मोठं मिळणार नाही, थोडी थोडीच मध असते, पण ज्या ठिकाणी अडकाल तेव्हा एवढं पण महत्त्वाचं असतं. तर ही धावसड, ही पानं बघा, बघून तेव्हा. चला मंडळी, ओढ्यातून घराकडे आलो आहे. थोडे मासे मिळाले तर ते काकीलाच म्हटलं की शिजवा आता, एवढेसे मासे आहेत. तर घराकडे आलो, घराचं काम पण सुरू आहे. आज जरा पम्या आलेला तर म्हटलेलं जाऊया ओढ्यावर. तर ओढ्यावर जाऊन थोडंसं मासे पकडण्याचा प्रयत्न केला, पण मासे काय जास्त मिळाले नाहीत. ठीक आहे, थोडा वेळ आम्ही पर्यावर एन्जॉय केला. त्याच्यानंतर संध्याकाळचे लगभग तीन वगैरे वाजलेत. तर घराकडे आलो आहे, घराचे कामं सुरू आहेत. वरतं रिंगचं काम सुरू आहे आणि रिंगचं काम मोस्टली आज अर्धं होईल आणि उद्या पूर्ण होईल. चला मंडळी, मगाशी घरी आलो ओढ्यावरून, छान वाटलं. ॲक्च्युली मासे काय जास्त मिळाले नाही, पण फिरलो जरा मजा आली. तर जाऊ परत काहीतरी, आता घराचे कामं आता हळूहळू आवरतील, त्याच्यानंतर मग काय बाकीच्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतीलच. बाकी मौज मस्ती चालू होईलच. आता होतं आहे का, सकाळी सहा वाजता यायचं, पाणी घालायचं म्हणजे बांधकामाला, आणि त्याच्यानंतर मग ते होतं होतं साडेआठ नऊ वाजतात, मग कामगार येतात, दिवसभर कामं, संध्याकाळी पण पाणी घालायचं आणि मग रात्री परत साडेआठ नऊ वाजता घरी जायला. त्यामुळे मग बाकीचं सगळं स्टॉप आहे. पण ठीक आहे, आज पम्या आलेलं तर म्हटलं चल जाऊया, पण ते काय सक्सेस झालं नाही. असो, नेक्स्ट टाईमला जाऊ. तर घराचं सध्या काम आहे रिंग मारण्याचं. ही रिंग एकदा झाली ना की मग त्याच्यानंतर कसं आहे, वरती फाड्या लावून स्लॅब आपल्याला होळीच्या अगोदर टार्गेट आहे. बघूया कसं कसं होतं आहे. सध्या तरी सनसेटची वेळ आहे, मस्त सूर्यास्त झालेला आहे बघा, मस्त वातावरण झालं आहे सर्वीकडे. डांबे पण बाय the way आता लागलेत. हां, म्हणजे आता कामगारांनी पण <laughs> घरी नेले डांबे आणि आता गावात पण बऱ्यापैकी लोकांना दिलेत, आपण आपण पण खाल्लेत. म्हणजे आता डांबे हळूहळू लागलेत. तर हे जे शेवग्याचं झाड आहे ते मयूरने लावलं आहे सेकंड लॉकडाऊनमध्ये. चक्रीवादळ आलेलं तेव्हा ताराताईचा शेवग्याचं झाड होतं ते तुटलेलं, तर त्याचं एक फांदी आणून आपण इकडे लावलेली आणि ते छान प्रकारे झालं आहे. आणि इकडे काजू पण आता लागतो आहे मध्ये मध्ये. इकडे ह्या साईड बाजूला बिया वगैरे धरल्यात. वरच्या बाजूला कुठे कुठे पहिला जो आलेला ना तुरा तो एवढा काय धरला नाही, कारण आपण तोडला वगैरे होता ना, त्यामुळे मग तो काय धरला नाही. पण आता दुसरा जो तुरा आलेत आता दुसऱ्या वेळेस ते धरलेत. या बाजूला वरती दिसतात का तुम्हाला, ते तुरे व्यवस्थित आलेत. आणि हा काजू खास आठवण म्हणजे मोठ्या ताईने लावलेला आहे, रोहिणी ताईने. आज प्राची होती ना सोबत, तर प्राची मोठी मुलगी रोहिणी ताईची आणि भूमी आहे ती दोन नंबर आहे, दोन मुली आहेत ताईला. तर मोठ्या ताईची आठवण म्हणून हा काजू आहे. तर त्या काजूला पण आपल्याला वाचवण्यात यश आलेलं आहे. आणि आता हळूहळू घराचं बांधकाम पुढे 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 जात आहे. बरं वाटतं आहे. काय आहे ना, टार्गेटेड आपलं काम होतं की फेबच्या एंडपर्यंत तरी स्लॅब पडेल, पण तो काय तेव्हा झालं नाही. बऱ्याच आपल्या गोष्टी उशिरा उशिरा होत गेल्या आणि त्याच्यानंतर आत्ता का हो होय, आणि आता होळीचा तरी टार्गेट चालला आहे. अजूनपर्यंत तरी कॅल्क्युलेशन वाईज आपण प्लस आहोत, म्हणजे काम झालं पाहिजे. बाकी कसं असतं म्हणजे माहिती आहे का, कामं करताना काही ना काहीतरी मग दिवस वाढतात पाडी पुढे, मग कामं वाढतात. पण सध्या टार्गेट आहे त्या पद्धतीने आपलं काम सुरू आहे. तर होपफुली आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच म्हणा. तर होळीपर्यंत तरी स्लॅब जर पडला ना तर मग मेच्या फर्स्ट वीकमध्ये वगैरे आपला ट्राय असेल घरी जायचं. बघूया कसं होतं आहे. आज म्हणजे प्रमोद पण आला आहे, दोन दिवस झाले आहे गावाला, तर बरं वाटतं. इकडे तिकडे जरा फिरणं पण वाढलं आहे, घरातली कामं आहेतच, त्यासोबत जरा इकडे तिकडे राऊंड पण होतात. तर तो पण आला आहे. ॲक्च्युली त्याचं लग्न आहे मेमध्ये, तर पत्रिका छापतात तेव्हा गावच्या देवळात आपलं जे कुलदैवत असतं तिकडे पत्रिका ठेवतात, ते पत्रिका ठेवण्यासाठी तो आला आहे. ते कामं झालेत म्हणा पत्रिका ठेवायची, तर आता निघेल बहुतेक उद्या नाहीतर परवा निघेल मुंबईला तो पण. असं सगळं गावाकडचं सुरू आहे. असं मंडळी चला आतापुरतं तरी इथे थांबूया. जरा ओढ्यावर गेलो आणि इकडच्या आता घरची कामं संध्याकाळची आवरलेत, तर बघूया उद्या रिंगचं वगैरे काम कसं होईल त्याचा अपडेट तुमच्यापर्यंत येईलच. पण आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.